ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात शेतीला पूरक जोडधंदा म्हणून जो दुग्ध व्यवसाय आहे तो केला जातो. अधिक आर्थिक उत्पन्न मिळवण्याकरिता जे शेतकरी आहेत, जे शेती व्यवसायाबरोबरच गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, गुरेढोरे जो आहे तो पालन करीत असतो. आजही मोठ्या प्रमाणात जो पशुपालन व्यवसाय आहे तो खास करून ग्रामीण भागामध्ये केला जातो. ज्या शेतकऱ्याकडे गाई, म्हशी व इतर कोणते जनावरे आहेत अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये चाऱ्याची व पाण्याची जी व्यवस्था आहे ती करावी लागते. पशुपालन व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी kadba kutti yantra असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण जर जास्त जनावरे असतील तर त्यांना जास्त चारा द्यावा लागतो. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो जनावरांचा चारा आहे तो आपण कापून आणून देऊ शकत नाही. त्यामुळे जर आपल्याकडे kadba kutti machine असेल तर आपण कडब्याचे कमी वेळेत बारीक बारीक तुकडे करून त्या जनावरांना तो जो कडबा आहे तो आपण खाऊ घालू शकतो कमी वेळेमध्ये. kadba kutti मशीनमुळे शेतकऱ्यांचे शारीरिक कष्ट जे आहे ते कमी होऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पशूंना जे चारा आहे तो मिळू शकते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायामध्ये अधिक आर्थिक उत्पन्न मिळू शकते. जो कडबा आहे तो बारीक केल्यामुळे जो जनावरांना आहे तो खाण्यासाठी सोयीस्कर असतो. जो मोठा कडबा आहे तो अगदी कमी वेळेमध्ये बारीक केला जाऊ शकतो. कडबा बारीक केल्यामुळे आपल्याला कमी जागेमध्ये जे आहे ते साठवणूक करता येते. शेतकऱ्याचे शारीरिक कष्ट कमी होते व जास्तीत जास्त आर्थिक उत्पन्न मिळण्यामध्ये मदत होते. चाऱ्याची नासाडी कमी होऊन शेतकऱ्यांना चाऱ्याचे जे योग्य व्यवस्थापन आहे ते करता येते. तर कडबा कुट्टी अनुदान योजना राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पाहता त्यांना kadba kutti machine खरेदी करणे शक्य नसते. म्हणून याचा विचार करता महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी kadba kutti yantra अनुदान योजना, ज्याला आपण chaff cutter machine म्हणतो, ही जी योजना आहे ती राबविली जाते. शेतकऱ्यांना शासनामार्फत kadba kutti yantra खरेदी करण्यासाठी 50% अनुदान किंवा 20,000 रुपये जे अनुदान आहे ते दिले जाते. ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याची ठरत आहे. अनेक शेतकरी जे आहेत या योजनेचा लाभ देखील घेत आहेत. kadba kutti machine yojana ही जिल्हा परिषदेमार्फत राबविली जाते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या योजनेसाठी लागणारी पात्रता, आवश्यक असलेली कागदपत्रे, या योजनेच्या अटी व शर्ती याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. राज्यातील शेतकरी तसेच पशुपालकांना 50% अनुदानावर kadba kutti machine उपलब्ध करून देणे हा या योजनेअंतर्गत जो राज्य सरकारचा जो मुख्य उद्देश आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पशुपालनासाठी प्रोत्साहन देणे, शेतकऱ्यांना पशुपालन कार्यात तेजी निर्माण करून देणे, शेतकऱ्यांना पशुपालन क्षेत्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. kadba kutti machine yojana या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना व पशुपालकांना पशुपालन करण्यासाठी प्रोत्साहन करणे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी जी लाभाची रक्कम आहे ही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना कडबा कुट्टी मशीन घेण्यासाठी सरकारमार्फत 50% रक्कम अनुदानामार्फत दिली जाते. कडबा कुट्टी मशीन योजनेचा लाभ हा राज्यातील शेतकरी व पशुपालकांना होणार आहे. तर या कडबा कुट्टी मशीन योजनेमध्ये कोणकोणते शेतकरी पात्र आहेत तो बघा. तर या कडबा कुट्टी मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येईल. तसेच ग्रामीण भागातील नागरिकांना खास करून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे जनावर म्हणजे पशु असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे कमीत कमी 2 जनावरे असणे बंधनकारक आहे. ज्या लाभार्थ्यांनी यापूर्वी या कडबा कुट्टी मशीन योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा लाभार्थ्यांना पुन्हा लाभ घेता येणार नाही. अर्जदाराच्या कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2 लाखापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याने जर या योजनेअंतर्गत kadba kutti machine ही मशीन घेतली असेल तर त्याला ती जी मशीन आहे ती विकता येणार नाही. एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, जर तुम्ही मुंबईहून असाल, तुम्ही या जर हा जो व्हिडिओ आहे तो मुंबईहून किंवा उपमुंबईहून पाहत असाल, उपनगर मुंबई जी आहे तिथून पाहत असाल, या योजनेचा लाभ मुंबई व मुंबई उपनगर मध्ये असलेल्या या नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेमधून त्यांना वगळून टाकण्यात आलेले आहे. तर या कडबा कुट्टी मशीन योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते बघा. अर्जदाराचे Aadhaar card, mobile number, email ID, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक खाते, kadba kutti machine विकत घेतल्याची पावती, ज्या पशुचे पालन करत आहे त्याच्या विमाचा पुरावा. तर एवढे डॉक्युमेंट्स या योजनेमध्ये लागणार आहेत. तर लवकरात लवकर अर्ज करा, कारण ही जी kadba kutti machine जी योजना आहे ही भरपूर शेतकऱ्यांना माहीत नाही. भरपूर जणांकडे आपल्या ग्रामीण भागामध्ये जनावरे आहेत, पण भरपूर जणांना ही जी kadba kutti machine जे यंत्र आहे ही योजना माहितीच नाही. त्याच्यावर 50% अनुदान मिळते किंवा 20,000 रुपये जे अनुदान आहे तुम्हाला त्या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये किंवा त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा केले जातात. आधी तुम्हाला जे kadba kutti machine yantra जे आहे ते तुम्हाला आधी मशीन जे आहे ते खरेदी करावं लागेल. त्याच्यानंतर जी पावती जोडून तुम्हाला जे आहे 50% तुम्हाला जे रक्कम आहे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा. समजा मशीन जर 20,000ची झाली असेल, ती kadba kutti machine जे यंत्र आहे ते समजा 20,000 झाले असेल तर तुम्हाला तिथून जे पावती जोडून तुम्ही जे डॉक्युमेंट जोडणार आहे त्याच्यामध्ये पावती तुम्हाला जोडावीच लागणार आहे त्याची, तर पावती घेणं आवश्यक आहे. ठीक आहे, पावती घ्या दुकानदाराकडून, ती पावती तुम्हाला जोडायची आहे. त्याच्यामधून तुम्हाला राज्य सरकारकडून तुम्हाला 50% अनुदान थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. पण तुम्हाला आधी मशीन घ्यायची आहे. मशीन घेतल्यानंतर तुम्हाला जे 50% अनुदान आहे ते तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. समजा 20,000ची मशीन झाली असेल तर तुम्हाला 50% अनुदान म्हणजे 10,000 तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. कारण आपल्या ग्रामीण भागामध्ये भरपूर जणांकडे पशु आहे, गाई आहे, म्हशी आहे, ढोरं आहे, जनावर भरपूर आहेत, पण त्यांना या योजनेचा लाभ म्हणजे या योजनेविषयी काहीच माहिती नाही. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेअर करा, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचवा, हा व्हिडिओ पोहोचवा, कारण त्यांना पण या योजनेबद्दल माहिती झाला पाहिजे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.